बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. भटक्या कुत्र्यांचा उपद्रव देशभर वाढत आहे. मोकाट कुत्र्यांकडून होणारे हल्ले आता गंभीर विषय बनलाय. याबाबत सर्वोच्च न्यायालयानं आज कठोर भूमिका घेत 3 महत्त्वपूर्ण आदेश दिलेत. भटक्या कुत्र्यांचं लसीकरण आणि नसबंदी करून त्यांना निवारा केंद्रात ठेवावं, सार्वजनिक ठिकाणावरून त्या कुत्र्यांना हटवावं आणि त्यासाठी सर्व राज्यांना 8 आठवड्याची मुदत देण्यात आली आहे. प्रत्येक नगरपालिकेनं याबाबत अंमलबजावणी करण्याची आहे.
देशभरातील भटक्या कुत्र्यांमुळे सामान्य नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयानं आज महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत. भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यांमुळे अनेक लहान मुलं, वृद्ध आणि नागरिक जखमी होत आहेत. तर दुसरीकडे काही प्राणीमित्र संघटना कुत्र्यांबाबत भूतदयेच्या दृष्टिकोनातून विचार करावा अशी मागणी करत होते. अशावेळी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती विक्रम नाथ, संदीप मेहता आणि NV Anjaria यांच्या खंडपीठानं भटक्या कुत्र्यांबद्दल स्पष्ट आदेश दिले आहेत. शैक्षणिक संस्था, रुग्णालयं, क्रीडा संकुल, बस स्थानक, रेल्वे स्थानक अशा ठिकाणच्या मोकाट कुत्र्यांना हलवून त्यांच्यासाठीच्या विशेष निवारा व्यवस्थेमध्ये ठेवावं. तत्पूर्वी या भटक्या कुत्र्यांची नसबंदी आणि लसीकरण करावं असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. त्याही पुढे जाऊन नसबंदी झालेल्या कुत्र्यांना पुन्हा त्याच भागात सोडता येणार नाही असंही न्यायालयानं स्पष्ट केलंय. मोकाट कुत्र्यांसह सर्वच भटक्या जनावरांबद्दल सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिले आहेत. दरम्यान सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी दर 3 महिन्यांनी त्यांच्या परिसराची तपासणी करावी असंही सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. तसंच येत्या 8 आठवड्यात अहवाल सादर करावा असे निर्देशही सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत.